Bhadgaon तालुक्यात अतिवृष्टीने मोठे नुकसान केले आहे. पूर ओसरला मात्र वेदना कायम देऊन गेला अशी परिस्थिती भडगाव तालुक्यात व शहरात आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकतो, कन्या आदर्श कन्या विद्यालयामधील रेकॉर्ड जे पाण्याखाली भिजले होते ते रेकॉर्ड वाळू घालताना येथील शिक्षक व स्टाफ आपल्याला पूर्ण या ठिकाणी दिसत आहेत की कशा पद्धतीने उन्हामध्ये हे रेकॉर्ड आता सुकवल्या जात आहे. एकंदरीत असं म्हणता येईल की पूर ओसरला मात्र वेदना कायम देऊन गेला अशी स्थिती भडगाव तालुक्यात काहीशी पाहायला मिळते आहे.
सर, मी येतो जेवण करून.